नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आपला डीप नेकचा जो ब्लाऊज असतो त्याचा शोल्डर उतरतो, ते शोल्डर उतरू नये त्यासाठी तुम्हाला इथं एक एकदम मी सोपी ट्रिक सांगणार आहे. ती ट्रिक काय आहे ते त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा जा आणि व्हिडिओला एक लाईक पण करत जा. काय होतं, आपलं जे डीप नेक असतं ते आपलं उतरतं म्हणजे व्यवस्थित बसत नाही, मुंड्यामध्ये घोळ पडतो, तो घोळ पडू नये आणि मुंडाही आपला व्यवस्थित यावा त्याच्यासाठी मी तुम तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहे. ती ट्रिक काय आहे ते बघूयात आता आपण. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार उंची घ्यायची आहे. इथं आपली उंची आहे साडेतेरा इंच, म्हणजे अर्धा एक इंच आपण यामध्ये मिक्स केलेला आहे, म्हणजे साडेबारा आहे आणि एक इंच मिक्स म्हणजे साडेतेरा घेतलेला आहे. गळा रुंदी घेऊयात आपण. गळा रुंदी आहे अडीच इंच, शोल्डर आहे आपलं तीन इंच. तुम्ही डीप नेकचा जरी ब्लाऊज कट करत असाल तर तुम्ही मुंड्यामध्ये काय मुंडा, शोल्डर, गळा रुंदी जे आहे ते ब्लाऊजच्या मापानुसारच घ्यायचं आहे. साईजनुसार गळा रुंदी घ्यायची आहे ब्ला आणि शोल्डरही घ्यायचा आहे आणि मुंडाही तोच घ्यायचा आहे, त्यामध्ये काही बदल करायचा नाही आहेत. आता आपण मुंडा बघूयात. आता आपला मुंडा आहे साडेपाच इंच आणि हे आपण पट्टीने जोडूयात. बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण इथं आठ इंच घेऊयात. शिलाई मार्जिनसाठी दीड इंच ही पट्टीने जोडून घ्यायचं आहे. शिलाई मार्जिन पण तुम्ही कमी जास्त करू शकता. ही आपली कमरची जी फिटिंगची टीप आहे ती बघा. आता आपण मुंड्याला आकार कसा द्यायचा हे बघा, असं बाहेर यायचं आहे, किंचित बाहेर येऊन आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे. आणि आपला मुंडा जो असतो पाठीमागचा तो दीड इंचाचा असतो. आपण मुंड्याला दीड इंचावरती आकार देत असतो. बाहेर घे बघा तुम्ही, मी कशी बाहेर किंचित बाहेर आलेली आहे वरच्या साईडला आणि त्याच्यानंतर आपण असं अशा पद्धतीने आपण मुंड्याला आकार दिलेला आहे. हा झाला आपला मुंड्याचा आकार. आता आपण काय करायचं आहे, मी तुम्हाला अगोदर इकडचं दाखवते आणि त्याच्यानंतर इथं शोल्डरमध्ये काय बदल करायचा मुंड्यामध्ये तेही मी तुम्हाला सांगते. आता आपण पाठीमागचा गळा उंची घेऊया. आता डीप नेक आहे त्यामुळे आपल्याला गळा उंची जास्त आहे आपली. इथं आपण आपलं गळा उंची आहे साडेदहा, शिलाई मार्जिनसाठी अर्धा म्हणजे अकरा इंचावरती मार्क करूयात. आता अकरा इंच मार्क केल्यानंतर इथं गळा रुंदी आहे ती आपली अडीच इंचावरती मार्क के करून घ्यायचा आहे आणि हे पट्टीनं जोडून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर आता आपण तुम्हाला किती डीप नेक ब्लाऊज हवा आहे, म्हणजे बाहेरच्या साईडनी एक इंच, अर्धा इंच, पाऊण इंच किंवा दीड इंच, तुम्हाला जितका हवा आहे तितका तुम्ही घेऊ शकता. इथं आपण एक इंचावरती घेऊयात. बघा तुम्ही एक इंच घेतलेला आहे. हे झालं आपलं असं. ही अगोदरची आपली गळा गळा रुंदी आणि त्याच्या बाहेर आपल्याला एक इंच आपण घेतलेला आहे मुंड्यासाठी. आता आपण काय करायचं, इथून इथपर्यंत क्रॉसमध्ये हे जोडून घ्यायचं आहे. आकार अजिबात द्यायला जायचं नाही, नंतर आकार देऊयात. आता आपण अगोदर हे जोडून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आकार द्यायचा आहे. अगोदर काय करायचं आपल्याला, जशा तसा अगोदर आपण अडीच इंचाचा म्हणजे तुम्ही जितकं गळा रुंदी देत असाल म्हणजे साईजनुसार ते गळा रुंदी देऊन बॉक्स बनवायचा आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला किती डीप हवा आहे, अर्धा असेल तर इथंपर्यंत मार्क करायचं, पाऊण असेल तर इथंपर्यंत करायचं आणि एक असेल तर इथंपर्यंत करून हे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. म्हणजे असंही जोडून घेऊ शकता, म्हणजे जसं तुमचं अंतर येईल तेवढं घेऊन तुम्ही हे इथून इथपर्यंत क्रॉसमध्ये हे जोडून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतं, जे शोल्डर आहे इथलं तो इथंच राहतं, गळा रुंदी आहे त्यामध्ये बदल होत नाही, शोल्डरही मध्ये पण होत नाही. अशा पद्धतीनं बदल होत जातो. आता आपण गोळा गळ्याला आकार कसा द्यायचा, आता आपण काय करत असतो, खूप असा आकार देतो, त्यामुळेही प्रॉब्लेम होतो. आता आपण काय करायचं आहे, किंचित गोळ्या गळ्याला आकार द्यायचा आहे. इतका जरी तुम्ही दिला ना तरी तुमचा जो आहे ना जो आकार डीप नेकचा तो व्यवस्थित बसतो. म्हणजे आपण काय करतो, असा आकार जर दिला ना तुमचा व्यवस्थित येणार नाही. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, अशा पद्धतीनं आकार द्यायचा आहे. हा झाला आपला गोल गळ्याचा डीप नेक ब्लाऊज, खूप छान बसतो. आता आपलं काय होतं, हे अंतर इकडं आलेलं आहे आपलं, हे अंतर इकडं आल्यामुळं काय होतं, हा जो भाग आहे तो ढिल्ला पडतो. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे, फिटिंग करताना अशा पद्धतीनं फिटिंग करायची आहे. म्हणजे काखेमध्ये जास्त फिटिंग करायची आहे आणि असं इथं सरळ घ्यायचं आहे. म्हणजे इथं तुम्हाला जी बाहीची टीप असते ती सरळ घ्यायची आणि त्याच्यानंतर आतमध्ये थोडंसं येऊन खालच्या साईडला बरोबर आपलं टीप मारायचं आहे. जितकं आपलं कमरेचं अंतर आहे ना तशीच फिटिंग करायची आहे. फक्त बदल काय करायचा आहे, काखेमध्ये थोडंसं अर्धा इंच किंवा पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. म्हणजे आतल्या बाजूला फिटिंगची टीप क्रॉस घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला मार्क जसा करून दाखवलेला आहे ना तसं वरची टीप सरळ घ्यायची, त्याच्यानंतर आपल्याला आतल्या बाजूने थोडंसं येऊन त्याच्यानंतर आणखीन बरोबर आपली कमरेची जी कमरची फिटिंग असते तिथपर्यंत त्या टीपवरती फिटिंग करायची आहे. हा बदल करायचा आहे. त्याच्यानंतर आता आपला ब्लाऊज काय झालेला आहे, इकडं सरकलेला आहे, म्हणजे डीप नेकचा ब्लाऊज असल्यामुळं मग हे अंतर काय होतं आपलं लूज पडतं. ते लूज पडू नये त्याच्यासाठी आपल्याला इथंही बघा असं अंतर घेऊन हे जोडून घ्यायचं आहे.
म्हणजे जे इकडचं लूज पडलेलं अंतर आहे ते इकडं पॅक होतं आणि इथं जो घोळ पडतो तो पडणार नाही. आणि त्याच्यानंतर आप आणखीन एक ट्रिक म्हणजे ब्लाऊज ज्यावेळेस आपण शोल्डरमध्ये फिटिंग करतो त्यावेळेस काय करायचं आहे, इकडल्या बाजूला अंतर बरोबर घ्यायचं आहे आणि इकडं कमी घ्यायचं आहे, म्हणजे क्रॉसमध्ये जोडायचं आहे आपल्याला. मग अशा पद्धतीनं करायचं आहे. फिटिंग करताना अशी पद्धत वापरायची आहे. इकडं बरोबर घ्यायचं अंतर, पण इकडं वरती इकडची जी फिटिंग आहे ते आपण असं क्रॉसमध्ये करायचं आहे. इकडं अर्धा इंचच घ्यायचं पण इकडं पाव इंच घ्यायचं आहे, म्हणजे पाव इंचाचा आपल्याला गॅप पाहिजे. अशा पद्धतीने क्रॉसमध्ये तुम्ही अगोदर मार्क करून घ्यायचं आहे कपड्यावरती आणि त्याच्यानंतर हे शोल्डर जे आहे ते जॉईन करायचं आहे. त्यामुळं काय होतं, आपला डीप नेक असल्यामुळं हे शोल्डरही उतरणार नाही, मुंड्यामध्ये अर्धा इंच अलीकडल्या साईड आल्यामुळं काय होणार आहे, आपलं ब्लाऊजही आपला इथं घोळ पडणार नाही. ही फिटिंग ही फिटिंग आतमध्ये घेतल्यामुळं जो इथं ब्लाऊज लूज पडतो, गोळा होतो, तोही होणार नाही. आणि अशा पद्धतीनं तुम्ही इकडं वाढवायचं आणि इथून क्रॉसमध्ये जॉईन अशी सरळ मार्क करून घेतलेला आहे क्रॉसमध्ये आणि त्याच्यानंतर आपण इथं मुंड्याला डीप नेकला आकार दिलेला आहे. त्यामुळं काय होणार आहे, आपला जो डीप नेकचा जो ब्लाऊज आहे तो परफेक्ट बसणार नाही बसणार आहे. अशी पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण इथं कट वगैरे करणार नाही आहोत, कारण आपल्याला फक्त मार्क कसं करायचं ते बघायचं होतं. आता अशा पद्धतीनं तुम्ही कटिंग करून तुमचं माप व्यवस्थित आले का बघू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही एक वेळेस ब्लाऊज कटिंग करून बघा, तुमचा डीप नेक जो आहे तो परफेक्ट येणार. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.